मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे लोणावळा ट्रिपसाठी. तर आणि आज असं सरप्राईज आहे की म्हणजे दरवेळी आम्ही लोणावळा जातच असतो, पण ह्यावेळी काहीतरी वेगळं आहे. आज आम्ही कार नाही घेऊन जात आहे, आज चाललो आहे आम्ही स्कूटी घेऊन. तर मोटो व्लॉग टाईप व्लॉग असणार आहे हा. बघूया आता स्कूटी चढते का लोणावळ्याला. तर थांबत थांबत आरामात जायचं आहे, आपल्याला काही घाई नाही आहे. चालू करूया राईड. आणि <clears throat> माझ्या मागे दीक्षा असणार आहे. तर दीक्षा आणि मी दोघंच चाललो आहे. विहा येत नाही आमच्याबरोबर, ऑब्व्हियसली स्कूटीवर चाललो आहे तर विहाला नाही घेऊन जाऊ शकत. तर बघूया आता स्टार्ट करूया राईड कशी होते. मी पण दिसतोय याच्यामध्ये. पेट्रोल पण फुल झालं आहे, चेक झाली आहे गाडी. दीक्षा पण पॅक झाली आहे आता. मी पण हेल्मेट घातलं आहे. <laughs> दिसतं हेल्मेट याच्यामध्ये, हेल्मेट दिसतंय त्याच्यामध्ये. आवाज येईल की नाही माहीत. चला आता चालू करूया. आता मग पुढच्या आता डायरेक्ट कळंबोलीला थांबायचं आहे.
Let's दाखवा.
हां काय <laughs> तळोजा रोडला पोचलोय आम्ही आता. उघडतो जरा, म्हणजे ऐकायला येईल आवाज. तळोजा रोडला पोचलोय आता. ट्रिप रिसेट करायची राहिली होती माझी. आता किती किलोमीटर झालं असेल काय माहीत, पण जरा ट्रिप बघूया रिसेट करून. ट्रिप बी बी रिसेट करूया. झालं झालं, होल्ड करून ठेवल्यावर झालं.
तर मी स्कूटीवर आहे लोणावळ्याला आणि घरी
बघू आता.
काय म्हणते, हेल्मेट पण घातला ना.
कॅमेरा आता माउंट केला आहे मी. आता आम्ही कळंबोलीला थांबलेलो, थोडा ब्रेक घेतला आणि इथून निघालो आहे. तर बघूया जरा कॅमेऱ्यामध्ये माउंटवर कसा व्ह्यू येतो आहे स्कूटीचा. आणि स्कूटीने जायचं म्हटलं की जागोजागी ट्रॅफिक आलंच. इथे पण आता बघू शकतात 20-30च्या पुढे स्कूटी जास्त पळू नाही शकत जोपर्यंत जुन्या हायवेला. आणि हे खड्डे, स्पीड ब्रेकर, त्यांचा स्पीड खूपच कमी होतो, त्यामुळे थोडा आमचा ट्रॅव्हलिंग टाईम पण वाढेल असं वाटत आहे. आणि बाईकच्या हँडलिंगपेक्षा स्कूटीची हँडलिंग थोडी लूज आहे असा थोडा एक्सपिरियन्स वाटतो मला, कारण की याआधी मी बाईक वेळा भरपूर गेलो आहे मुंबई पुणे. ओ ओ खूपच क्लोज कॉल होता, कारण की स्कूटीमध्ये पूर्ण वजन मागे असल्यामुळे पुढचं चाक थोडं लाईट होऊन जातं आणि त्यामुळे हँडलिंग पण थोडं त्याचं कमी होऊन जातं.
आता हे कळंबोलीच्या खालून आम्ही टुवर्ड्स पनवेल जात आहे. थोडं पुढे थांबतो आणि चेक करतो कसं रेकॉर्डिंग येतं आहे. पण ट्रॅफिकमधून निघण्यासाठी खूप छान आहे स्कूटी, विदिन अ सिटी चालवायला खूप छान आहे.
मोबाईल बाहेर ठेवू नको, जास्त घेऊन जातो.
पनवेलजवळ पोचलो आहे आता. इथून राईटला अलिबाग आहे आणि स्ट्रेट गेलं की मुंबई पुणे जुना हायवे येतो. कॅमेऱ्याचा अँगल खालती होतो सारखा, थोडा वरती सेट करतो. आता हा सरळ सरळ रस्ता जातो पुण्याला, ओल्ड एक्सप्रेस हायवे. या रस्त्यावर खूप ट्रॅव्हल केलं.
आता कर्जतला पोचलोय आम्ही. किती वाजले? 12:21. म्हणजे मला वाटतं 1-1:30 वाजतील पोचायला. 37 किलोमीटर झालेत लास्ट हे केलेली तेव्हापासून. लास्ट जेव्हा ट्रिप रिसेट केलेली ना तेव्हापासून 37 किलोमीटर आलो आपण. पहिलं थांबलेलो ना तेव्हापासून 40 किलोमीटर आलो. आता अजून 20-30 किलोमीटर राहिलं. मजा येते स्कूटीने.
मस्त. फक्त थोडीशी पाठ दुखते आणि
थोडीशी पाठ दुखते ना.
बाकी काय.
फॉग आलाय, पाऊस बिऊस येईल वाटतं. चला सुरुवात करू परत.
खोपोली संपल्या इकडे आता. इथून आता खंडाळ्याचा घाट सुरू होतो आहे. इथे लेफ्टला खोपोलीला जायला रस्ता आहे. तर बाईक तर इझिली चढतात, कार पण इझिली चढतात. स्कूटीज बघितल्या आहेत मी, खूप गेल्या आहेत पुढे. तर ही स्कूटी पण आपली ॲक्टिवा चढेल. 125 cc, 125 cc असल्यामुळे चढेलच.
हो, 125 cc Khandala घाट चढते.
Old Mumbai Pune highway. आम्ही 7-8 वर्षापूर्वी लेक्चरसाठी यायचो पुण्याला, मुंबईवरनं विकेंडला ॲक्च्युली यायचो. तेव्हा ह्या रस्त्याने आमचा नेहमीचा प्रवास असायचा, बाईकनी किंवा कारनी. हे बघा, आता इथून बायकर्स थांबतील फोटो काढण्यासाठी. पुढे एक जागा आहे, तिथे कार आणि बाईक सगळे थांबून एक्सप्रेसवेचा व्ह्यू पण मस्त दिसतो.
फायनली खंडाळा घाट आम्ही वरती चढलो आहे. हां, दमलो थोडा बसून बसून. मागे व्ह्यू मस्त आहे. रिक्षा कसं वाटतंय?
मस्त मजा येते.
मजा येते बाईकवर, स्कूटीवर.
स्कूटीवर हो, मस्त हवा घेत घेत जात. हवा खात खात.
स्कूटीला जरा रेस दिलाय.
100ला 2.
नको नको,
बघा पाठी बघा,
नाही नाही नको आता, नको आता. आम्ही सध्या जातोय, येताना रिटर्न घेणार.
नको काका, आम्ही आता जातोय.
कल्याण कल्याण.
डोंबिवली. इथून पुढे मला वाटतं मॅप लावावं लागेल. मोबाईल माउंट केला इकडे. बबल सोडतात आहे मस्त. लास्ट टाइम ट्रेन दिसलेली इथून ना आपल्याला, मुंबईवरनं पुण्याला जाताना. पेरू वगैरे छान भेटतात इथे. बायकर्सचा स्टॉपच आहे मोस्टली. आपण पण थांबलो जरा. स्कूटीला जरा थंड करायला हवं. खंडाळ्याचा घाट चढली आहे ना आता, जरा गार होऊन दे.
सकाळचे 11 वाजून 22 मिनटं झाले आहेत आणि आम्ही निघालो आहे मुंबईला परत. दुसरा दिवस आहे. दीक्षा चिक्की घेते इथे मगनलाल चिक्कीमध्ये. लोणावळाच्या ऑलमोस्ट एक्झिटलाच आहे आम्ही.
ट्रिप बी आता रिसेट केली आहे. बघूया आता इथून किती वेळ लागतो डोंबिवलीला, किती किलोमीटर होतात एक्झॅक्टली. आता मी आहे लोणावळ्याला, लोणावळाच्या एक्झिट पॉईंटला ऑलमोस्ट.
घाट चढण्यापेक्षा घाट उतरताना खूप डिफिकल्ट वाटतं. स्कूटीवर गिअर नसल्यामुळे आपण कमी गिअरवर ठेवून ती स्कूटी स्लो नाही करू शकत, त्यामुळे सगळा गेम ब्रेकचाच आहे इथे.
नॉनस्टॉप 41 किलोमीटर झाले आता. पनवेलच्या जवळ पोचलो आहे, Amity युनिव्हर्सिटीजवळ. तिकडे ना Amity university. मला वाटतं अजून 1 तासात पोचू. जाताना थांबत थांबत गेलो त्यामुळे वेळ झाला जास्त, पण येताना रस्ता पण आत्तापर्यंत मोकळा होता. आता सिटीत गेल्यावर थोडासा ट्रॅफिक लागेल, पण स्कूटीने काय ट्रॅफिकने काय. ॲक्च्युली ट्रॅफिकचाच कंटाळा आलेला म्हणून आम्ही प्लॅन केला की स्कूटीने जाऊ. तसं पण लोणावळ्याला नवीन असं काय नाही, त्यामुळे जर्नीमध्ये काहीतरी नवीन करूया. पॅक झालो आहे एकदम, आवाज येईल की नाही माहीत नाही त्यातून. पण
फायनली डोंबिवली पोचलो आहे. डोंबिवलीमध्ये थोडे खड्डे, ट्रॅफिक असल्यामुळे उशीर झाला. टोटल 84.7 किलोमीटर झाले आणि 2:30 वाजले. टोटल 3 तास लागले आम्हाला. एकच ब्रेक घेतला होता मध्ये, तरी पण स्कूटीनी तेवढा टाईम एक्सपेक्टेड आहे. चला तर मग आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.